नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. विधान परिषदेचे त्यावेळेसचे आमदार असलेले सुरेश धस यांनी विधान परिषद 2 ते 3 वेळा तारांकित प्रश्न विचारून धाराशिव शहरातील जिजाऊ चौकात पोलीस चौकी स्थापन करा अशी मागणी केली, सरकारकडे मागणी केली. त्यानंतर ते आष्टी मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आले. विधानसभेवर निवडून आल्यानंतरही त्यांनी विधानसभेत याबाबतचा प्रश्न लावून धरला होता आणि मग अखेर शेवटी सरकारनं गेल्या 4-5 महिने, साधारण 5 ते 6 महिन्यापूर्वी जिजाऊ चौकात पोलीस चौकी उभा केली. पत्र्याच्या शेडवजा चौकी तिथं जिजाऊ चौकात आणून उभा केलेली आहे. या पोलीस चौकीसाठी 4 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्याचं आनंदनगर पोलीस स्टेशनच्या याच्यात दिसून येत आहे. मात्र ही पोलीस चौकी कधी उघडी असते हाच त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना पडलेला प्रश्न असतो. एका तिथं शेजारीच असलेल्या रिक्षाचा जो पॉईंट आहे त्या रिक्षा चालकाच्या म्हणण्याप्रमाणे काही वेळा तर या पोलीस चौकीचा आडोशाला बसून तरुण मुलं नशापाणी करतात असं त्याचं म्हणणं होतं. आणि त्यानं जी काही चर्चा तिथं रिक्षा चालकात होते त्या चर्चेतून असाही सूर ऐकायला मिळाला की त्या रिक्षा चालकानं तिथला तरुण नशापाणी करतानाचा व्हिडिओ पण तयार केला आणि तो आनंदनगर पोलीस स्टेशनच्या प्रमुखांना दाखवल्याचं पण बोललं जाते. खरं खोटं आनंदनगर पोलीस स्टेशन आणि तो संबंधित रिक्षा चालक यांनाच माहीत. पण असे तरुण तिथं काही वेळेस तिथलं त्या चौकीचा जो दरवाजा आहे तो लावला जातो, त्याला कुलूप नाही, त्यामुळं सहजच कोणी ना कोणी ते दरवाजा उघडत असेल आणि त्यांना करायचं ते करत असतील हेही नक्कीच. पोलीस चौकी असली तरी पूर्वीपासून तसं बार्शीनाका म्हणजे जिजाऊ चौक हा दर आठवड्यातून एक दोनदा तिथं धिंगाणा होत आलेलाच आहे. पोलीस चौकी आल्यानंतर तो होणार नाही असे अपेक्षा बाळगणाऱ्या लोकांना मात्र त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. कारण आजही पूर्वीप्रमाणेच त्या चौकात धिंगाणा होत असतो. आता तर जिजाऊ चौक ते शहर पोलीस स्टेशनकडे जाणारा जो बांधकाम विभागाचा रस्ता आहे, जो यवत ते बोरफळ असं त्याचं नाव आहे, तो रस्ता जिजाऊ चौकापासून शहर पोलीस स्टेशनपर्यंत खोदून ठेवलेला आहे आणि त्यामुळं मग एकाच बाजूनं ये जा करणारी वाहनांना रस्ता उपलब्ध असल्यामुळं आता वारंवार या चौकात ट्रॅफिक जाम होत असल्याचं पण चित्र सर्वांना दिसतंय. आता आनंदनगर पोलीस स्टेशन म्हणा किंवा जिल्हा पोलीस प्रशासन यात लक्ष घालणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि नेमणूक केलेले कर्मचारी तिथंच असतात की कुठं दुसरीकडेच फिरतात याचाही त्यांनी शोध लावावा आणि इथं चोखपणे ड्युटी बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशीच तांबरी, उमरेकोठा, ST colony, शिक्षक कॉलनी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे. जिल्ह्यात पोलिसांचा वचक आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. कारण परवा काल 4 डिसेंबर रोजी परांडा शहरात एका वयस्कर अशा द्वारकानाथ तिवारी यांना त्यांचेच नातेवाईक असलेल्या दोन तरुणांनी 10 लाख त्यांच्याकडून 10 लाख रुपये द्या, आम्ही आर्थिक अडचणीत आहे, नसता आम्ही तुमचा मुलगा, तुमची सून आणि नातू यांना ठार मारू अशी धमकी दिल्याची तक्रार तिवारी यांनी परांडा पोलीस स्टेशनला दिली आहे. परांडा पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल झाला असून पोलीस आता खंडणी मागणारे, त्यांना धमकावणारे असे त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेत असल्याचं कळतं आहे. मग हा इथपर्यंत जर तरुणांची मजल जात असेल तर याचा अर्थ पोलीस खात्याचा कुठंच वचक आहे असं दिसून येत नाही. त्यासाठी मग पोलिसांनी दक्षपणे आपलं कार्य करावं. किती जवळचा असो लांबचा असो, त्याच्यावर आपण ड्युटीवर आहे तर त्यावेळी त्याच्याशी तसंच वाग. पण पोलीस आहोत आणि तो एक नागरिक आहे अशाच प्रकारे वागावं. उगाच कोणाला चला पुडी चारा किंवा चहा पाजा असं <clears throat> करू नये. आणि असं तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या ड्युटीची, तुमच्या ह्याची लोक पोथी ओळखत असतात आणि ही पोथी ओळखली गेली की मग अशा घटना घडत असतात. आणि ह्या घटना घडण्यात जेवढं <clears throat> घटना करणारे दोषी आहेत त्यांना थोड्याफार का होईना प्रमाणात पाठबळ देणारं पोलीस खातं पण आहे असंच म्हणावं लागणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन जे नेहमीप्रमाणे नागपूरला भरतं ते यावेळेस पण सुरू होणार आहे. येत्या 8 डिसेंबरला हे अधिवेशन सुरू होणार असून पूर्वी हे अधिवेशन 2 आठवडे चालवलं जाईल असं विधिमंडळ कामकाज मंत्र्यांनी सांगितलं होतं. मात्र सध्या सुरू असलेलं नगर परिषदेच्या निवडणुका आणि लवकरच महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य निवडणुका याच्यामुळं हे अधिवेशन आता कमी कालावधीचं करण्यात आलं आहे. हे अधिवेशन आता एक आठवडाभरच चालणार असून शनिवार आणि रविवारची सुट्टी या अधिवेशनात असणार नाही असं शासनानं हे केलं आहे. हिवाळी अधिवेशन नागपूरला होत असल्यामुळं मुंबईहून सर्व कर्मचाऱ्यांचा लवाजमा, त्याचबरोबर फायली वगैरे दप्तर मुंबईला हलवलं जातं आणि त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आणि येत्या <clears throat> सोमवारी 8 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाचा प्रारंभ होणार आहे. या हिवाळी अधिवेशनात विरोधक सरकारला ज्या नगरपरिषदेच्या निवडणुकाचा निकाल <clears throat> लांबणीवर गेला आहे त्याबद्दल जाब विचारणार हे निश्चित आणि त्यामुळं त्या अधिवेशनात पण गदारोळ होणार हे निश्चितच आहे. त्याचबरोबर विरोधक सरकार पक्षाला पीक विमा, त्याचबरोबर कर्जमाफी या मुद्द्यावर पण धारेवर धरेल हे निश्चितच. आता आपण इथं थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.